जी लागल ती करू, पण निवडणुकीमध्ये तुमच्या पाठीमागे उभा राहू शब्द तुम्हाला द्यायचा आहे. विधान परिषदची निवडणूक, ही विधानसभेची निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक याच्या अगोदर झाली. लोकसभेच्या निवडणुकीचा माहोल विधानसभेला थोडाफार चेंज झाला, कारण लोकसभेला त्यांच्या ज्यावेळेस विरोधी पक्षाच्या सत्ताधारी पक्षाच्या लक्षात आलं की आपल्या हातून सत्ता जाते, सत्ता जवळपास गेली, त्याच्यानंतर त्यांनी वेगळे वेगळे फॉर्म्युले केले, वेगळा वेगळा फॉर्म्युला राबवला आणि काय केलं तर पहिले लाडकी बहीण योजनेसारखं आम्ही उलट चांगलं केलं. त्याच्यानंतर मी म्हणतो की तुम्ही चांगलं काम केलं, आम्ही त्याचं कौतुक करू, पण लाडक्या बहिणीला तुम्ही निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिलं की आम्ही 3000 रुपये तुम्हाला करू, ते कधी करणार? शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ, ती कुठे आहे? शेतकऱ्यांना तुम्हाला सर्वांना प्रश्न विचारायचा, शासनाला तुमच्या सर्वांच्या वतीने जे कोणी मागायला येतील ना मतदान आपल्या गावात आता त्यांना विचारा, आमच्या कर्जमाफीचं काय झालं, आमच्या बहिणीला जे तुम्ही 1500 वाढवून देणार होते त्याचं काय झालं, ही विचारा. तर तुम्हाला तोंड आमच्या गावात यायला आहे, नाही तर नाही. ते म्हणजे आमचा 5 वर्षाचा अजेंडा आहे. मग पहिले 1 वर्ष संपलं, त्याच्यात 500च वाढवायचे, 400, 1500 वाढवतो म्हणले ना, 5 वर्षात 300 300 300 तरी का वाढवले पहिल्या वर्षात? मग आम्ही म्हणलो तो सरळ तुम्हाला एकदाच मग त्या शेवटच्या वर निवडणुकीलाच वाढवणार का 150? म्हणजे ही सर्व काय म्हणतात जुमला आहे, जुमला पार्टी. आता हे कोण कोण कुठं कुठं जाऊन बसलेत. आता जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीवरले फोटो बघितले ना, लोक मतं देतील का हो? तसं भाजप तर जातीवादी पार्टी आहे. या सगळ्या गोष्टीतून माझी पण तब्येत बरी नाही, या सर्व गोष्टीतून मला पण तकलीफ आहे. मला साठे साहेबासारखी नाही, पण माझ्या घशाला इन्फेक्शन ऑलरेडी आहे. काल मी परळीच्या सभेला त्याच्यामुळे जाऊ शकलो नाही. परळीच्या कार्यकर्ते तर 2 वेळेस गेलो नाही. पुन्हा कुणीतरी म्हणायचा मला परळीच्या नेत्याला ही मॅनेजर का काय की काय सांगता येत नाही पत्रकारांना, कोण कोण बिचारे आमचं कुठं काहीतरी आमच्यावर लई प्रेम येते. पण मी काल दवाखान्यात असल्यामुळे तिथे जाऊ शकलो नव्हतो. आणि आज सुद्धा तब्येत बरी नसताना मला कारखान्यावरचा कार्यक्रमात सुद्धा बोलायचं नव्हतं, म्हणून मी आलो, तरी थोडाफार उशीर झाला. पण काल सभेत मला तुम्हाला आज एक सांगायचं की तुमची निवडणूक आहे, तुमच्या निवडणुकीसाठी पक्ष तुमच्या पाठीमागे उभारणार आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील किंवा प्रदेश अध्यक्ष साहेब असेल, प्रदेश काँग्रेसची परवा आमची बैठक झाली, सर्व प्रमुखाला तिथं बोलवलं होतं. त्या बैठकीमध्ये आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की जिल्ह्यामध्ये आघाडी करायची का काय करायचं याचा निर्णय स्थानिक लेवलला तुम्ही घ्यायचा आहे, त्याचं नेतृत्व म्हणून मी करणार आहे. त्याच्यामुळे जर सर्वांना विचारून आपण तो निर्णय घेऊ, आपल्या लोकांना पण आपल्या कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही. ज्याला ज्याला निवडणुकीला उभं राहायचं त्यांनी सांगितलं, सर्वांचं मत एक आहे की तरुणांना संधी द्या. मी तर म्हणतो याच्या अगोदर निवडणुकीमध्ये कुणी नसलेल्याच लोकांना संधी देऊ आपण, की जे की ज्याला इच्छुक आहेत आता, ज्यांनी पक्षाचं काम केलं.
ज्या लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीला जीवाचं रान केलंय आणि ज्या लोकांनी विधानसभेच्या निवडणुकीला आटोकाट प्रयत्न केलाय अशा सर्व कार्यकर्त्यांना आपण उमेदवारी देणार. एवढंच नाही तर कुणाला कुठल्या निवडणुकीच्या माध्यमातून शब्द दिला असेल तर पक्षाला ती शब्द पाळायला लावू आणि पक्ष सुद्धा ती शब्द पाळेल. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत एखाद्या कार्यकर्त्याला म्हणून तू आमच्यासोबत राहा, तो मेवानीद्वारे काम कर, तर त्या कार्यकर्त्याला आम्ही डावलणार नाही असं परत एकदा सांगतो. कारण जर आपण ज्या गोष्टी असतो त्या शब्दांना कार्यकर्त्याला दिलेल्या शब्दावर वागलं पाहिजे असं म्हणणारा आम्ही कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे या जातीवादी पक्षापासून सावध राहिलं पाहिजे. हे फक्त बघा, आपल्यासारखा सर्वसाधारण कार्यकर्ता आपला आमदार 3300 मतं का 3400 मतं पिपाणीला पडले आणि आपला पराजय झाला 2200 मतांना. जरा मी सर्व गोष्टीचा कधी <clears throat> प्रमुख या नात्यानं सांगत असतो की चांगल्या गोष्टीचाच मी मालक नाही, वाईट गोष्ट इथला पराजय सुद्धा माझ्या मीच जबाबदार आहे असं पहिल्या दिवशी मी सांगितलं. कारण हा पराजय झाला त्याची खंत माझ्या मनात आहे आणि पराजय झाला याचं सुद्धा सर्वात जास्त नुकसान कोणाचं झालं तर ते माझं झालं म्हणतोय मी. त्याचं कारण माझ्या पार्टीचा एक आमदार मी आणू नाही शकलो, त्याच्यामुळे मला खंत आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकच आमदार आला आणि आपले दोन आमदार म्हणजे दोन उमेदवार खूप कमी मतानं पडले. परळीची जागा आपली तशी खूप लढली पण ती वेगळ्याच कमी मतानं पडली, आष्टीची ही जास्त मतानं आणि परळी आणि आष्टी हे वेगळा गॅप होता. पण हे दोन उमेदवार तरी माजलगाव आणि केज अगदी अल्पशा मतानं थोड्याफार फरकानं, पण आपल्याला असं कधी वाटत नाही. त्याच्यामुळे ज्या लोकांनी आपल्याला साथ दिली त्या लोकांच्या निवडणुकीमध्ये त्या लोकांच्या कामासाठी धावून गेलं पाहिजे. याच्यासाठी अंबाजोगाई शहर हे प्रत्येक वेळेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागं उभारणारं शहर आहे. तालुका सुद्धा तसाच आहे. त्याच्यामुळे या तालुक्यातून सुद्धा बघा, एकदा जयसिंगराव गायकवाड साहेब आपल्या पक्षात येऊन खासदार झालते, त्यावेळेस सुद्धा त्यावेळेसच्या अंबाजोगाई तालुक्यानं सर्वात जास्त मतदानाचं मताधिक्य दिलं तर तेवढी लीड त्यांची राहिली होती. बाकी काही मतदारसंघात माजलगावमध्ये प्लस मायनस थोडेफार, बीडमध्ये तीच परिस्थिती, परळीत जास्त मायनस होते, आष्टीत 12,000 मायनस होते, परळीत मायनस होते, माजलगावमध्ये 5,000, बीडमध्ये 5,000 आणि आपली इथली तेवढी ती त्या बाकीच्या सर्व मतदारसंघामध्ये बरोबर झालं होतं. त्यावेळेस मला वाटतं रेणापूर मतदारसंघ होता आणि गेवराई आपल्याकडे नव्हतं, पण त्या काळात सुद्धा आपल्याला आपल्या मताधिक्य केजची जवळपास 33,000ची लीड केज विधानसभेची होती. म्हणजे तो अंबाजोगाई तालुक्याची लीड होती, केज विधानसभेची म्हणून नाही. ती केज विधानसभा जरी झालं तर अंबाजोगाई तालुक्याचा बराच भाग केजमध्ये होता आणि केज तालुक्याचा बराच भाग आता जे आमच्याकडे ॲड होऊन आमची मतं कापतंय ती आमच्या पक्षाच्या विचाराचा नसणारा तर काही भाग होता, तो आता आमच्याकडे आला आहे आणि त्याच्यामुळे जरा गडबड होती. पण या गोष्टीत आता त्या बाकीच्या गोष्टीवर न जाता मला एकच सांगायचं की अंबाजोगाईच्या ग्रामीणमधले जे लोक आहेत त्यांना सर्वांना आत्ताच तालुकाध्यक्षांनी सांगितलं आहे की तुम्ही 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत मग ज्यांना ज्यांना उभं राहायची इच्छा आहे त्यांनी त्यांनी फॉर्म भरा. बघा, फॉर्म नाही भरला तर काय होतंय, तिकीट मिळत नाही, त्याच्यामुळं फॉर्म भरा तर तिकीट आलं नाही तर काय होतं, नाही ना मी बाप्पाला जाऊन भेटतो, मी कुणाला भेटतो, तुझी मागणीच पक्षाकडे नाही तर आम्हाला कुणाला भेटून फायदा नाही. जिथं पक्षाकडे रीतसर मागणी करा. आम्ही काय पक्षाला मला वाटतं एक थोडं नॉमिनल फीस असेल त्याची तेवढी फीस भरा. 1 ते 5च्या ऐवजी आणखी आपण 1-2 दिवस आम्हाला जी मिळणार आहेत काम करायला मध्ये ती सुद्धा तुम्हाला वाढवून देऊ, पण तेवढ्या दिवस तुम्ही म्हणजे 5च्या ऐवजी 7 दिवस करायला सांगू, पण तुम्ही सगळेजण फॉर्म भरा. आठवडा एक देऊ, एका आठवड्यात तुम्ही सगळेजण फॉर्म भरून जर मागणी केली, नगर परिषदच्या नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, चारही गोष्टीचे फॉर्म भरा. त्याच्यातून आम्ही सिलेक्शन करू, सर्वजण टीम बसून काय जी रिकमेंडेशन यांची येतील आणि तुमची काय परिस्थिती सगळी बघून. एवढं आम्ही फक्त एक क्वालिटीच नाही किंवा एक क्रायटेरियाच नाही, ऑल क्रायटेरिया लावून तुम्हाला सर्वांना तिकीट दिलं जाईल असा तुम्हाला शब्द देतो. बाकीचे जास्त विषय काही लांबलचक बोलायसारखे नाहीत, पण तुम्हाला एक सर्वांना शब्द देतो, सर्वांना अगदी कळकळीच्या विनंतीने की तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला सर्वांना ताकदीनं उभं राहून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इथं निवडून आणायची. आम्ही नुसतं म्हणण्यानं नाही, आज तुमची एवढी उपस्थितीच सांगते की विरोधकाचं काय आहे. विरोधकांना बैठक बोलू द्या, जातीवादी पक्षाने बोलवलेली बैठक येते का कुणी? कोण येत नाही, फक्त पैशाच्या जीवावर. त्यांच्यावर जास्त काय मी आज बोलणार नाही, वेळ आल्यावर आगे आगे देखो होता है क्या. पण मला एकच सांगायचे की हे गाव आपल्या पक्षाला आणि आपल्या नेत्याला मानणारं गाव आहे. मला जवळपास 7,000 मतांचं मताधिक्य या गावावर आता दिलं, साठे साहेबाला 5,000चं जवळपास मताधिक्य दिलं. एवढी मोठी ताकद या शहरामध्ये. पुढं पैशाचा प्रचंड पाऊस असताना, पाऊस पडत असताना मग लोकांना पैसे एवढे बघा, आम्ही एकट्या अंबाजोगाईचे एवढे विरोधकांना पैसे खर्च केले असते ना, तेवढे अख्ख्या जिल्ह्यात खर्च नसतील, अख्ख्या जिल्ह्यात. तरी सुद्धा तुम्ही मला मताधिक्य दिलं, पण तुमच्या चरणी सलोट आहे, नमस्ते तुम्हाला की तुम्ही खरोखर ताकद दाखविता आणि स्वाभिमानी माणसं आहेत. या सर्व समाजाच्या घटकाला घेऊन जाणारा हा आपला पक्ष आहे, आपला नेता तसा आहे. आपण सर्व कार्यकर्ते त्या पद्धतीने काम करू. की तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष सुद्धा आपलाच आपलाच करायचा आहे. त्याच्यासाठी जे लागेल ती ताकद तुमच्या पाठीमागे उभं करून तुम्हाला एवढा शब्द देणार आहे. पंचायत समितीला सुद्धा, जिल्हा परिषदला सुद्धा कुठलं एकही सर्कल असं राहणार नाही की ज्या सर्कलमध्ये आपला उमेदवार निवडून येणार नाही. उमेदवार तर देणार, इथं सुद्धा जिल्हा परिषदेचे 6चे 6 गट आणि पंचायत समितीचे 12चे 12 गण आपण लढवणार आणि निवडून येऊन पंचायत समिती ताब्यात येणार, असा शब्द तुम्हाला सर्वांच्या वतीनं मला पाहिजे, सर्वांच्या तुमच्या ताकदीवर. आणि कुठल्याही कार्यकर्त्याला उघडं पडू देणार नाही, सर्वांना विचारात घेऊन उमेदवारी देऊ. आमच्या नेत्यांना पण, ह्या सर्वांना नेत्यांना पण आणि सर्व कार्यकर्त्यांना पण एकत्र घेऊन आपण सर्वांना उमेदवारी देऊ. सर्व गोष्टी करत असताना आपल्याला तुमच्या सर्वांची ताकद ही पक्षाची ताकद आहे. पक्षासाठी काय आवश्यक आहे तो तुमची ताकद पाहिजे. एवढे 72 मतदार कुठे आहेत? एखाद्या ठिकाणी कार्यकर्ता नसेल हो, कार्यकर्ते विकले गेले काय? म्हणजे आपला सोडून अर्थ बेअर्थ लावू नका. एखादा नेता गाव लेवलचा कुठला, जे दुसरे कुठले असते ते विखरले गेले, पण मतदार माझा आपल्या सोबत राहिला. या मतदारसंघाला जिल्ह्यातल्या सर्व केला नाही पाहिजे. या अंबाजोगाई तालुक्यातल्या मतदाराला सर्व अंबाजोगाई तालुक्यातला जो भाग आहे सगळा, इथला आमदार, तिकडला मंत्री, आमदार, पुन्हा उभारलेला उमेदवार, माजी खासदार, सगळे इथंच की. आणि काय पैसा! एका गावात गेलो मी निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर, ताई तुम्ही नव्हतात त्यावेळेस, जरा जरा शांत होतात. पण बघा एका गावात गेलो, तुम्हाला 25 आलेत माझ्याकडे राहते. हा, आता संविधानिक पदावर असल्यावर काय 25 सांगत नाही, 25 आले तर समजून घ्या तुम्ही. म्हणजे एवढ्याशा गावात 25 कशी जिपशी होतो तुम्हाला. मग मला मत रांधार ते मी त्या गावातून गेल्याच्या नंतर गाडीला आडवा मोटरसायकल येऊन उभारलाय पुढे उसात. मला उतू बाप्पाला इकडे घेऊन या आणि तिथं सांगतो माझ्याकडे 25 आलेत रात्री, काय करू मला मी आता? मला मत उभा तर राहावं लागेल, मतं तर द्यावं लागते. बघा आता ते गाव कुठलं शोधून काढा, 37 मतं दिलेत त्यांनी त्या गावात, 37, 25 मध्ये 37 मतं. अंबाजोगाई तालुक्यातलं गाव आहे. त्याच्यामुळं बघा त्या बहादर कार्यकर्त्याला सुद्धा म्हणजे नमस्कारच केला पाहिजे, त्याच्या पायावर डोकंच ठेवलं पाहिजे. म्हणजे असे भेद नाही घेतलं तर तो कुठला म्हणले लगेच रास्ता त्याच्या खूप घर बाजूला काढायला तयार. असली परिस्थिती लोकसभेला केली तरी काही झालं का? आता तर तसं नाही राव. आता मी तुमच्यासोबत आहे, माझ्यासोबत जसा पक्ष आणि नेता होता ना तसा आता मी तुमच्यासोबत आहे. काही काळजी करू नका. तुम्हाला सगळ्या गोष्टी आपण पूर्ण ताकदीनं पक्ष तुमच्यासोबत राहील. कार्यकर्त्याला कुठेही उघड्यावर राहून देणार. ज्या ज्या कार्यकर्त्याची इच्छा निवडणूक लढायची आहे त्या त्या कार्यकर्त्यांना तयारी करा. फक्त तिकीट तुम्हाला कसल्या क्रायटेरियात मिळेल तर त्या क्रायटेरियामध्ये तुम्ही सर्वजण बसला पाहिजे, त्याची तुम्ही काळजी घ्या. आणि एका ठीक आहे, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, तुम्ही सर्वजण म्हणताल आता तिकीट देतो मला, देतो मला, खासदार देतो मला तिकीट, आता आपल्याला काय अडचण, मागा तिकीट म्हणलं उभा राहा, नाही तर व्हा नाराज, असं काही करू नका बाबा. तुम्ही सर्वजण जेवढे तिकीट मागतात तेवढ्याला एकत्र घेऊन बसू आणि एकत्र घेऊन कुठल्या क्रायटेरियानं खरं ज्याची त्याला स्वतःचं माहीत असतं, मी खरंच निवडून येतोय का नाही, स्वतः एक 10% अंदाज चुकू शकतो, 90% स्वतःला माहीत असते किती माझा काय, तरी सगळे चौघं पाच जण मागणार त्याला सगळ्याला बसू, खरंच कोण निवडून येतोय सांग बरं म्हणून, आणि मग ती म्हणे त्याला आपण सगळे तिकीट देऊ. जर तुम्ही त्या मागितलेल्या तिकिटातून सगळ्यांनी एकमत झालं तर आमच्या नेत्याचे काय मतं व्हायचे देऊ द्या, तुमचे एकमत झालं त्यालाच तिकीट. मागणारा लढणारा तुम्ही आणि आमच्या लय माझ्या ही जवळचा लय माझ्या ती जवळचा काही नाही, पक्षाच्या जवळचा जो निष्ठावंत कार्यकर्ता तो पक्षाच्या जवळचा आहे, त्याच्यामुळे त्याला साथ देऊ, त्याला लढू. सगळ्या कुठल्या ह्याच्यात असं तुमच्या पट्टीवडगावपासून आमच्या डोंगरबार कुठलंच काय सोडणार नाही, तुम्ही चिंता करू नका. प्रत्येक गावात येणार आणि प्रत्येक गावामध्ये तुमच्या प्रत्येकाला जी काय असेल ती आश्वासन देऊन तुमच्या प्रत्येकाच्या पाठीमागं उभारायची ताकद उभी करून आणि पक्षाची ताकद तुमच्यासोबत आहे, तुम्ही गावाची लोकांची ताकद तुमच्याबरोबर घ्या आणि यावेळच्या निवडणुकीमध्ये जिंका. ज्यांना ज्यांना लय मोठे पण घमेंड आहे ना त्यांची सर्वांची घमेंड. आता मी परळीवाल्यांना सांगायचे मला माजलगाव कड तुमचं लक्ष आहे, परळीकडे तुमचं लक्ष आहे आणि अंबाजोगाईकडे लक्ष आहे. तुम्ही फक्त परळी सांभाळून दाखवा यावेळेस. परळी जर नाही उलटी केली ना तर या जनतेच्या जीवावर सांगतो, परळीच उलटी होणार. परळी नगर परिषद आपल्या तालुक्यात, जी आपल्या परळी विधानसभेतली परळी नगर परिषद जर आपल्या ताब्यात आली तर आश्चर्य मानायचं काही कारण नाही, 100% येणार अशी तयारी आमची चालू आहे. त्याच्यामुळे या गोष्टी आज परळीचं भाषण इथं नाही करायचं, म्हणून मी काल तिथं जाऊ शकलो नाही, त्याच्यामुळे बोलतोय. आणि ओपन चॅलेंज आहे माझं की त्यांनी या निवडणुकीमध्ये मैदानात येऊन दाखवा, कारण लईच घमेंड आहे ना तुमचे घमेंड आणि सर्व ही गोष्टी. लोकसभेमध्ये जे आम्हाला लोकांनी मॅन्डेट दिलं आणि विधानसभेत जरा थोडं आमचं मॅन्डेट कमी झालं, त्याचा तुम्हाला लयच माज आला. पण या निवडणुकीत लोक नक्कीच उतरतील असं मला वाटतं. ती परिस्थिती वेगळी आहे. एखाद्या सर्कल तुम्ही ज्या निवडणुकीत बोलता ना त्या निवडणूक एखाद्या सर्कलमध्येच तुम्हाला 30-30 हजाराची लीड आहे, बाकीचे सर्कल काठावरच आहेत, ती सर्कल आमचेच आहे, चिंता करू नका. त्याच्यामुळे त्या सर्कलमध्ये आम्ही नक्की आटके पार झेंडा लावू आणि परळीवर सुद्धा आपण बऱ्यापैकी झेंडा लावायचं काम करू. अंबाजोगाई तालुक्यात तर ह्या दोन्ही आमदाराला, तिकडल्या मंत्र्यांना कुणाला काय करायचं ते करू द्या, आपण ताकदीने लढू आणि ताकदीने लढून आपल्याला सगळ्यांना आधी एका दिलानं एका विचारानं आपल्या गड का सांभाळायला होतं, लांबवायला का होतं माहिती आहे का मी? आपला ही लांबविण्याचं कारण होतं की आपल्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष यायला लागलेत, आता त्याचं स्वागत जरा टाळ्या वाजवून स्वागत करू, त्याच्यामुळं लांबविलं होतं. नाही तर मग दोन वेळेस आटोपतं घेतलं तेव्हा भाऊ सांगतात 5 मिनिट 5 मिनिट, म्हणलं जरा अध्यक्ष आहे ना, बीड तालुका आहे त्याच्यामुळे थोडं लांब नेऊन यावं लागतं. या अध्यक्ष साहेब या, त्यांच्यावर जिम्मेदारी बरीच दिलेली आहे जिल्ह्याची, आम्ही त्याच्यामुळे थोडं गडबड होती. या अंबाजोगाई शहर असेल, परळी शहर असेल, परळी ग्रामीण असेल किंवा तुमचं ही अंबाजोगाई असेल, कारण दोन्हीला कंबाईन समजतो. कालच्या बैठकीला मी नसल्यामुळं तुम्हाला सर्वांना सांगतो की ताकदीनं पक्ष तुमच्यासोबत असणार आहे, खासदार म्हणून मी तुमच्यासोबत असणार आहे, ऑल पार्टी सर्व नेते आम्ही सर्व तुमच्यासोबत असणार आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ताकदीनं लढा आणि तुमच्या जे निष्ठावंतांना तिकीट दिलं जाईल, नवीन तरुणांना संधी दिली जाईल, असं पक्षाचं धोरण आहे. त्याच्यामधून नवीन चेहऱ्यांना सुद्धा आपण संधी देऊ. खूप खूप धन्यवाद. आणि यानंतर अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की आपण थोडक्यात, कारण 2 मिनिटात लोकांना नमाजची वेळ, त्याच्यामुळे नाही नाही नाही.